गायत्री मंत्र सद्बुद्धीचा मंत्र आहे. ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्.
हत्तीचं शहाणपण. जंगलामध्ये एक अतिशय बलवान आणि सुंदर हत्ती राहत होता. तिथे राहणाऱ्या योगी पुरुषांची तो स्वेच्छेने सेवा आणि मदत करत असे. त्यामुळे योगी प्रसन्न झाले आणि त्यांनी हत्तीला वरदान मागायला सांगितलं. हत्ती संकोचून म्हणाला, गुरुदेव, तुम्ही आनंदी असाल तर मला मानवासारखी बुद्धी द्या. महात्माजींनी त्याला तेच वरदान दिलं आणि त्याचं नावही वामदेव ठेवलं. वामदेव वेद आणि शास्त्रांचा अभ्यासक झाला. जेव्हा जेव्हा महात्माजींच्या ठिकाणी विद्वानांचा समूह जमायचा तेव्हा तोही त्यात सामील व्हायचा. उपस्थित लोकांपैकी कोणी काही चुकीचं बोललं की तो चिडायचा, पण बोलता येत नसल्याने तो काही बोलू शकत नव्हता. माणसासारखी बुद्धी मिळाल्यानंतर त्याला स्वतःबद्दल अनेक गोष्टी समजू लागल्या. सुसंस्कृत लोकांसारखा पोशाख असावा, पण त्यासाठी धोतर, कुर्ता, पगडी, टोपी कोण आणणार? आता त्याला सर्वत्र विवस्त्र आणि लीद करतानाही लाज वाटू लागली होती. पण तो काय करणार? कोणाला सांगणार? तो कुठून आणणार? नाराजी आणखीनच वाढली. एके दिवशी तो माणसाच्या वागणुकीचं निरीक्षण करायला निघाला. ते खुर्चीवर बसले होते, कपातून चहा पित होते, चित्रपट पाहत होते. वामदेवचीही आता तीच इच्छा होऊ लागली. पण गरीब माणसाला साधनं कुठून मिळणार? त्यात राग रिपीट त्याचा राग जसजसा वाढत गेला तसतसा तो आणखीनच अशक्त झाला. योगींनी वामदेवाला विचारलं, वत्सा, तुला तुझं इच्छित वरदान मिळालं आहे. आता तू दिवसेंदिवस बारीक होत चालला आहेस, यात काय त्रास आहे? हत्ती स्वामीजींचे पाय सोंडेने धरत म्हणाला, तुम्ही दिलेलं वरदान परत घ्या. त्यांनी तेच केलं. आता हत्ती पूर्वीसारखाच आनंदी होता. भगवंताने माणसाला जे काही शरीर दिलं आहे त्याची बुद्धीही त्यानुसारच असली पाहिजे, हे हत्तीला आता चांगलंच समजलं होतं. धन्यवाद.